Amravati जिल्ह्यातील तिवसा तालुक्यातील वरहा, मालेगाव, अनकवाडी, मालधूर, रघुनाथपूर, धोत्रा, सालोरा, शेंदोशा बुजरुक, शिवणगाव, फतेपूर, शिरजगाव, मोझरी, शेंदोळा खुर्द, मोझरी, गुरुदेवनगर आणि मार्डी अशा 15 गावातील शेकडो शेतकऱ्यांनी बुधवारी महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीच्या उपकार्यकारी अभियंता कार्यालय गाठले आणि जोरदार आंदोलन केले. शेतकऱ्यांनी सांगितले की जुन्या व नादुरुस्त डीपींवर प्रचंड लोड पडत असल्याने वारंवार ट्रिपिंग होऊन वीज पुरवठा खंडित होतो. परिणामी रब्बी हंगामातील गहू, हरभरा पिकांचे ओलीत पूर्णपणे ठप्प झाले आहे. कृषी पंपांना दिवसातून केवळ 2 ते 3 तासच वीज मिळते, तेही अनियमित वेळी. यामुळे पिके कापण्याच्या मार्गावर आहेत. संतप्त शेतकऱ्यांनी जुन्या डीपी शेजारी तत्काळ नवीन डीपी बसवावी, जर्ज झालेल्या कृषी वीज वाहिन्या व डीपींची दुरुस्ती किंवा बदली करावी, झाडांची नियमित कटिंग करून वीज वाहिन्यांवरील अडथळे दूर करावेत आदी मागण्या केल्या. खरीप हंगामात अतिवृष्टीमुळे पूर्ण पीक गेले. शासनाची मदत अद्याप मिळाली नाही. घरातील सोने, चांदी, धान्य विकून रब्बीची पेरणी केली. आता डीपी व लाईनच्या लपंडावामुळे पुन्हा संकटात सापडलो आहोत, अशी व्यथा शेतकऱ्यांनी उपकार्यकारी अभियंत्यांसमोर मांडली. शेतकऱ्यांनी तीव्र संताप व्यक्त करत 8 डिसेंबरपर्यंत मागण्या पूर्ण न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे.
कृषी पंपाच्या ज्या डीपी आहे त्या ओव्हरलोडेड झाल्या आहे आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं ओलीत होत नाही आहे. अनेक कृषी पंपाच्या ज्या डीपी आहे त्या भ्रष्ट होऊन राहिल्या. केबल तुटणे किंवा त्या बंद पडणे, किटकॅट फुटणे असं सगळं होत आहे. त्यामुळे आज आम्ही उपकार्यकारी अभियंता कार्यालयामध्ये आलो आणि जवळपास 8 ते 12 गावातले इथं शेतकरी आहे त्यांना मागणी केली आम्ही की ज्या डीपीवर लोड आहे त्या डीपी तर दुरुस्त कराच करा, पण त्या ठिकाणी नवीन जास्त हाऊस पॉवरच्या नवीन डीपी द्या. आणि त्याचा आता साहेबांनी सांगितलं की आम्ही त्याचा प्रस्ताव करू आणि DPDCकडे पाठवू, पण हे तातडीने करण्याची मागणी आम्ही केलेली आहे. आणि शिवाय ज्या लाईन जुन्या झालेल्या आहे, कृषी पंपाच्या ज्या जुन्या लाईन झालेल्या आहे, डीपीवरचे जे केबल जुने झालेले आहे, तर ह्या सगळ्या दुरुस्ती करण्याची मागणी आम्ही केलेली आहे. आता साहेब प्रस्ताव पाठवल्यानंतर काय होईल हे आता बघू.